गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025, जे 102 पदाकरिता TCS company मार्फत परीक्षा आयोजित करण्यात आली होती. 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान हे विविध शिफ्टमध्ये परीक्षा घेण्यात आलेली होती. त्याचा गुणवत्ता यादी 8 दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेली आहे. सर्वांचे मेरिट लिस्ट, ज्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे अगोदर त्यांनी जे नोटिफिकेशन दिलं होतं 200 पैकी 45% किंवा 45% पेक्षा ज्यांना मार्क पडतील त्यांचं लिस्टमध्ये नाव येणार आहे. गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्ही जी वाट बघताय अंतिम निकालाची, बरीच उत्सुकता आहे तुमच्यामध्ये, किती कट ऑफ लागेल, वेगवेगळ्या कास्टचा, ओपनचा किती लागेल, ओबीसीचा किती लागेल, प्रकल्पग्रस्त असेल तर त्या संदर्भात आपण अंतिम निकाल कधी लागणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला काय नेमकं करावं लागणार आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. तर तुम्हाला त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायचे, आपल्या मैत्रिणीपर्यंत व्हिडिओची जी लिंक आहे ती शेअर करायची आहे. ठीक आहे, तर आता जो माहिती आहे ते आपण नंतर बघणारच आहोत. त्या अगोदर जे आता नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 272 पदाकरिता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती डिपार्टमेंटल एक्झाम आहे. त्यानंतर 128 पदाची परत सरळ सेवेची भरती येणार आहे. ही ग्रामीण शहरी भागाकरिता आहे. कोणाकरिता आहे? 272 शहरी भागामधील महिलांकरिता. 128 ही सरळ सेवेमधील महिलांकरिता आहे आणि 228 आहे ग्रामीण भागातील महिलांकरिता. ज्या डिपार्टमेंटल एक्झाम आहेत त्यांच्याकरिता ही परीक्षा होणार आहे. त्यांची जाहिरात, यांची प्रोसिजर 272 पदांची प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर 228 पदांची येणार आहे आणि 102 पदांची कंप्लीट झाल्यानंतर कोणती येणार आहे? सरळ सेवा 128 पदाकरिता. ही शेवटची परीक्षा असणार आहे तुमची TCS company मार्फत. त्यानंतर पुढच्या वर्षीपासून ज्या जाहिरात येणार आहेत त्या सर्व MPSC मार्फत पद भरले जाणार आहेत. तर आपल्या अकॅडमीमध्ये 272 पदाकरिता किंवा 128 सरळ सेवा भरतीकरिता स्पेशल रेग्युलर बॅच आणि स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये ICDS पोषण अभियानासहित सर्व विषय तुम्हाला यामध्ये सर्व बेसिक पासून चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. सिलेबस कव्हर करून दिला जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पर्सनल गायडन्स असणार आहे. प्रत्येक वीकमध्ये सब्जेक्ट वाईज, टॉपिक वाईज तुम्हाला 4-4 टॉपिक वरती टेस्ट घेतली जाणार आहे, त्यावरती अनालिसिस असणार आहे. दुसऱ्या दिवशी तुमची दर आठवड्याला झूम मीटिंग पण अरेंज केली जाणार आहे. म्हणजे यामध्ये तुमचे प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह केले जाणार आहेत. नेमकं परीक्षेमध्ये काय अभ्यास करायचा आहे, कोणते पुस्तक वाचायचं आहे, काय वाचायचं नाही, ते सर्व तुम्हाला योग्यरित्या मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर याकरिता आपण अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट केलेली आहे, याची जी फी आहे 5000 रुपये असणार आहे, 6 मंथ व्हॅलिडिटी. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य असणार आहे, तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही 2 नोट्स ICDS Marathi असेल किंवा कोणत्याही तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला 8 ते 10 दिवसामध्ये घरपोच दिल्या जाणार आहेत फ्रीमध्ये. ठीक आहे, तर यापैकी कोणतीही तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 हा अकॅडमीचा नवीन क्रमांक आहे, यावरती आपल्याला व्हॉट्सअप किंवा कॉल करायचा आहे. ठीक आहे, आता जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे आपल्यापर्यंत, अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2024 मध्ये ही जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्यानंतर 2025 ला परीक्षा TCS company मार्फत घेण्यात आली होती. किती पद होते टोटल? 102 पदाची ही वेगवेगळ्या कॅटेगरी करिता पण पदांचा समावेश होता. ठीक आहे, फक्त महिलांकरिता. तर याचा गुणवत्ता यादी 8-10 दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेली आहे. आपण आता बघतोय वाट कशाची, अंतिम निकाल नेमकं कधी लागणार आहे आणि अंतिम निकालानंतर तर याचा निकाल जो आतापर्यंत अपडेट आपल्याकडे आलेला आहे किंवा आपण इन्क्वायरी केलेली आहे त्यानुसार येणाऱ्या 15 दिवसामध्ये, किती दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये म्हणजे 15 जून पर्यंत तुमचा जो अंतिम निकाल आहे अंगणवाडी मुख्य सेविकेचा डिक्लेअर होणार आहे. यामध्ये 102 पदाकरिता ज्या महिला पात्र होणार आहेत त्यांचं फक्त नाव लिस्टमध्ये येणार आहे. त्यानंतर निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे 15 दिवसानंतर. त्याकरिता तुम्हाला जे तुम्ही अपलोड केलेले आहेत डॉक्युमेंट फॉर्म भरताना ते सर्व 2 बंच, एक ओरिजिनल आणि 2 बंच तुम्ही तयार करून ठेवायचे सेल्फ अटेस्टेड मध्ये. ठीक आहे, ओरिजिनल मॅरेज सर्टिफिकेट असेल किंवा गॅजेटमध्ये तुमचं नाव चेंज झालं असेल त्याचं असेल किंवा बाकी 10वी 12वी ग्रॅज्युएशन असेल, कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, आधार कार्ड, जे काही आहे स्वयं घोषणापत्र, ते सर्व एकदा चेक करायचे आहेत, आहेत का आपल्याकडे व्यवस्थितरित्या. NCL ची व्हॅलिडिटी संपली असेल तर बघून घ्यायचे आहे, काढून आपल्याला टाइम आहे अजून नवीन आर्थिक वर्षाचं NCL पण काढून घ्यायचे कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्याकरिता. ठीक आहे, तर हे सर्व डॉक्युमेंट तयार करायचे आहेत, 2 बंच मध्ये झेरॉक्स काढून ठेवा. ओके, फाईल वगैरे सगळे रेडी करा. तुमचा अंतिम निकाल लागल्यानंतर 10 ते 15 दिवसामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन आणि मेडिकल वगैरे जे काय नॉर्मल फॉर्मॅलिटी आहे, कारण तुम्ही ऑलरेडी सर्व ज्या महिला आहेत कोणी पदावरती पण रुजू आहेत, त्यामुळे काही या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर याचा निकाल सांगितलेला आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचं जी जॉईनिंग आहे 1 ते 1.5 महिन्यामध्ये होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर. ओके, त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 228 ज्या महिलांना आता कमी मार्क आलेले आहेत, 200 पैकी 120 आलेले आहेत, 130, तरी पण खूप छान स्कोर आहेत. कोणाचा फर्स्ट अटेम्प्ट होता, कोणाचा सेकंड अटेम्प्ट होता, किंवा कोणी बॅच जॉईन केलेली नव्हती, योग्य मार्गदर्शन घेतलेलं नव्हतं, नेमकं काय वाचायचं त्यांना माहिती नव्हतं, सिलेबस काय नवीन पॅटर्न आला होता, ऑनलाईन स्वरूपामध्ये तुमचे जे पेपर झालेले आहेत, अगोदर ऑफलाईन मध्ये होते, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याकरिता आपण तुमच्याकरिता OO Academy मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अंतर्गत भरती असेल किंवा सरळ सेवा भरतीकरिता बॅचेस स्टार्ट करत आहोत, रेग्युलर झालेले आहेत, त्यासोबत मेंटरशिप बॅच पण आहेत. या कोणत्याही यामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबत टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता आपल्याला काय करायचं आहे, फक्त जो नंबर आहे अकॅडमीचा त्यावरती संपर्क करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. ओके, ऍपची लिंक वगैरे सर्व जे काही असेल ते सर्व प्रोव्हाइड केली जाणार आहे. 949545818303 हा नंबर आहे, यावरती आपण संपर्क करू शकता. ठीक आहे, तर आपल्याला हा व्हिडिओ जो अपडेट दिलेला आहे निकालासंदर्भात आवडला असेल नक्कीच तर लाईक करायचा आहे. आपण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपण नवीन तसेच आपल्या मैत्रिणीपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर पण करायची आहे. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू द्या, कारण त्यांना पण माहिती कळू द्या, कारण बरेच कमेंट येत आहेत किंवा कॉल येत आहेत, सर नेमका निकाल कधी लागणार, तुम्ही एक व्हिडिओ बनवून सांगा. ओके, तर ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you.